यशवंत भाऊ, आज आपण शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला पत्रकारांशी संवाद साधत असताना माझा पहिला प्रश्न तुम्हाला की आपण राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे नेते आहात आणि बीजेपीशी संबंधित आहात, कार्यकर्ते नेते आहात, तर काही काळ बीजेपीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकोणीस तारखेच्या जयंतीला विरोध केलेला आहे. ते तारखेनुसार नसून तिथीनुसार साजरी करावी असंही आवाहन केण्यात आलं होतं, परंतु आता शिवजयंतीच्या अनुषंगाने तुम्ही शुभेच्छा देताय, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम तमाम देशवासियांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एकोणीस फेब्रुवारीच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आणि श्रमिकांच्या वतीनं, कामगारांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक महाराष्ट्रीयन आणि भारताच्या तरुणांच्या नसानसामध्ये छत्रपतींचे विचार रुजलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र हा सदैव प्रगतीच्या बाबतीमध्ये असेल, शौर्याच्या बाबतीमध्ये अग्रेसर राहिलेला आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली महाराजांचा जन्म झाला आणि महाराष्ट्र सरकारनं दोन हजार एक साली ही तीथ स्वीकारली, ही तारीख स्वीकारली, एकोणीस फेब्रुवारी. पूर्वीच्या कालखंडामध्ये पौर्णिमा, अमावस्या, तृतीया, द्वितीया, चतुर्थी या मधल्या राशी ह्याच्यावरून तिथीवरून तारखा धरल्या जात होत्या. छत्रपतींच्या तारखांबाबत अनेकांची अनेक मतं असू शकतात. तेव्हा काही हॉस्पिटल्स नव्हती, डॉक्टर्स लगेच तारखा लिहून घ्यायला असं काही नव्हतं, परंतु छत्रपती एक राजघराणं होतं आणि राजघराण्यामध्ये आलेला वंशज त्याच्या तारखा ह्या तत्कालीन इतिहासकारांनी, अभ्यासकांनी लिहून ठेवलेल्या होत्या. त्या अनुषंगानं ही जी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ही तारीख ही अनेकांच्या लिखाणामध्ये ती तारीख आल्यामुळं मेजॉरिटीनं ती तारीख धरलेली आहे. त्यामध्ये तिथीनुसार भारतीय जनता पार्टीनं समजा तिथीनुसार करा ठरवला असेल तर काही लोक महाराष्ट्रातले तिथीनुसार सुद्धा शिवजयंती साजरी करतात, काही तारखेनुसार ही जयंती साजरी करतात. माझं तर मत आहे, छत्रपती या देशात जन्माला आले, एक रयतेचे राजे म्हणून जन्माला आले, त्यांनी शेतकऱ्यांची संहिता, श्रमिकांची संहिता, समाजातील बाला बारा बलुतेदार सगळ्याच वर्गाच्या संहिता तयार करून दिल्या समाजाला. एक असा शासक, त्यांनी सोळाशे तीस साली जन्मलेल्या त्या युवकाने वयाच्या तेरा वर्षी तोरणा गड जिंकावा, हा महादेवाच्या पिंडीवरती वयाच्या सोळा वर्ष स्वराज्य स्थापनेची शपथ घ्यावी आणि उधळावं आणि संपूर्ण देशभर हिंदवी स्वराज्याची पताका फडकवावी. तो काळ अतिशय क्लिष्ट होता. सर्वसामान्य गरिबांवर अत्याचार होत होते. त्यावेळेस राजांचा जन्म झाला. त्यामुळं अतिशय खोलात न जाता आज प्रत्येकाच्या हृदयात परमेश्वरा इतकं स्थान छत्रपतींचं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या आणि जगातल्या सर्वच घटकांना, तरुणांना, महिलांना, भगिनींना राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवरायांचं स्मरण, त्यांचं कार्य सतत हृदयात ठेवा. उद्याचा भारत देश आणि आपला परिवार हा सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांग.
हे तुम्ही तुम्ही.